नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला नागदिव्याच्या आणि चंपाषष्ठीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आपण खूप दिवसाच्या नंतर घरोघरी मातीच्या चुली याचा एपिसोड पाहणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड. ऋषिकेश भेळचे पुडे घेऊन आलेला असतो आणि त्याला पाहून जानकी म्हणते, बापरे, शांती सदन चाळीमध्ये भस्मासूर. ऋषिकेश जानकीला म्हणतो, गरज होती हे काय बोलण्याची? आणि त्यावर जानकी त्याच्याजवळ जाऊन म्हणते, काय रे? ऋषिकेशच्या हातातले पुडे मोजत बोलते, काय रे, 1 2 3 4 5 5 5 भेळ खाणार आहेस तू? काय जेवायचं नाही का? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, काय आहे ना, जेवणात मी भेळच खातो. त्यावर जानकी विचारते, का? आणि ऋषिकेश सांगतो, माझी डायटिंग सुरू आहे, काही प्रॉब्लेम आहे? त्यावर जानकी म्हणते, मला काय प्रॉब्लेम आहे? हां, पण चांगलं आहे चांगलं आहे, डाएट केल्यानं चरबी कमी होते. ऋषिकेश तिला म्हणतो, ऐ, माझ्या चरबीशी तुझं काय घेणं देणं आहे का? आणि त्यावर जानकी म्हणते, अरे तू ते आरती घेतलंयस का? अरे मी तसं नव्हते म्हणत, मी कौतुकाने म्हणत आहे, डाएट केल्याने फॅट्स कमी होतात. तू पण काय? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, नक्की त्याच अर्थाने बोललीस ना? आणि त्यावर जानकी म्हणते, ऑब्व्हियसली. ऋषिकेश म्हणतो, ते काय आहे ना, मला कौतुकाची अपेक्षा नाही आहे तुझ्याकडून. त्यावर जानकी म्हणते, तुझ्या डोक्यात पाप आहे ना, त्याला मी नाही काही करू शकत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी तुळशीची पूजा करायला बाहेर आलेली असते, तर दारामध्ये खूप पाणी दिसतं आणि स्वतःचीच विचार करते, एवढं पाणी? जानकी पाण्याच्या दिशेने पाहते तर तिला ऋषिकेशच्या रूममधून पाणी आलेलं दिसतं आणि ती म्हणते, अरे देवा! आणि पाय आदर घेत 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 ऋषिकेशच्या दरवाजापर्यंत पोहोचते. दरवाजाजवळ जाऊन जानकी म्हणते, म्हणजे घरामध्ये पाणी भरले की काय? ऋषिकेशच्या बाथरूमचा नळ चालू असतो, पूर्ण घरामध्ये पाणी होतं आणि ऋषिकेश मस्त गादी टाकून झोपलेला असतो. बाहेरून जानकी आवाज देते, ए कुंभकर्णा, कुंभकर्णा, अरे किती झोपशील बघ, पाणी साठलंय घरात, उठ. जानकी दरवाजाला ठोठावत असते, त्याला आवाज देत असते, कुंभकर्णा उठ, सगळीकडे पाणी झाले, चाळीमध्ये काय स्विमिंग पूल करणार आहेस का? तरीही ऋषिकेश उठत नाही आणि जानकी म्हणते, हा काय अजून झोपलाय की काय? असं म्हणत ती खिडकीजवळ जाते आणि ऋषिकेशचा झोपीमध्येच हात पाण्यावर पडतो आणि पाणी त्याला थंड लागतं आणि ऋषिकेश डोळे उघडून पाहतो तर रूममध्ये सगळं पाणीच. ऋषिकेश उठून पाहतो, सगळ्या रूममध्ये पाणीच पाणी झालेलं असतं. त्याला समजतच नाही आता नेमकं मी बाथरूममध्ये जाऊ की दरवाजाकडे जाऊ. तसंच तो दरवाजा उघडतो आणि म्हणतो, काय? जानकी ऋषिकेशला म्हणते, अरे कुंभकर्ण तू? आणि तिची नजर खाली जाते आणि म्हणते, अरे देवा, इतकं पाणी साठले, अरे नळ सुरू आहे वाटतं आतमध्ये, असं म्हणत ती बाथरूमच्या दिशेने जाते आणि म्हणते, मीच आता पाय घसरून पडले नाही म्हणजे झालं. मैत्रिणींनो, तुम्हाला ऋषिकेश आणि जानकीची नोकझोक पाहायला आवडते का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा एपिसोड कसा वाटला ते पण सांगा. अशीच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.